काही कंप्लेंट्स आम्हाला आलेल्या आहेत, तर त्याच्याने आपण फक्त पॅन त्याच मुद्द्याची आपण पॅन महाराष्ट्र आपण स्क्रुटिनी करतोय. आपण कुठेही विदाऊट कंप्लेंट आम्ही स्क्रुटिनी इनिशिएट करत नाही आहोत. त्याच्यामुळे मी स्पेसिफाय केलेलं आहे की या 5 बाबी, इन्कम टॅक्स म्हणजे उत्पन्नामध्ये जर वाढ झालेली असेल, 2.5 लाखाच्या पलीकडे जर कुठल्या लाभार्थ्यांचं उत्पन्न गेलं असेल तर ते आता त्या योजनेसाठी लाभार्थी म्हणून पात्र नाही आहेत. जर दुचाकीच्या वर जर कोणाची वाहनं चार चाकीची असतील ते पात्र नाही आहेत. जर ते इंटरस्टेट जर मॅरेजेस झालेले असतील तर ते आता त्याच्यासाठी पात्र नाही आहेत. सरकारी नोकरी लागली असेल तर ते पात्र नाही आहेत. आणि आधार कार्ड आणि बँकचं हे जर नावामध्ये फरक असेल आणि त्यांनी ती लक्षात आणून दिलेली आहे तर ते पात्र नाहीत. पण याच 5 बाबींवर आपण पॅन महाराष्ट्र जी आहे ती आपण त्या संदर्भातली योग्य ती पावलं उचलत आहोत.
ताई, साधारण अनालिटिकल जर बघायला गेलं तर आपण तक्रारी किंवा आपल्या स्थानिक प्रशासनाच्या देखील लक्षात आलेलं आहे की काही म्हणजे पात्रधारक नसतानाही काही लोकांच्या खात्यात पैसे जात आहे. याची आकडेवारी, टक्केवारी किती आहे? साधारण किती टक्के महिलांना यातलं वगळलं जाईल असं वाटतंय प्राथमिकरित्या, जेणेकरून सरकारचा निधी देखील वाचेल?
नाही, विषय याच्यामध्ये सरकारचा निधी वाचवणं नाहीये, कारण आम्ही सुरुवातीच्या कालावधीपासूनच 2.5 कोटी लाभार्थी आपले असतील हे आम्ही विभाग म्हणून सुद्धा धरून चाललेलो होतो. जेव्हा बजेटची सुद्धा घोषणा झाली त्याच्यानंतर सुद्धा 2.5 कोटी लाभार्थी हे साधारणपणे रफली मॅक्सिमम असतील हा एक त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे पैसे वाचवणं किंवा निधी वाचवणं हा विषय नाहीये. याच्यामध्ये ज्या काही कंप्लेंट्स मधल्या कालावधीमध्ये आला आणि त्या फक्त स्थानिक प्रशासन किंवा तिथल्या यांच्याकडून आल्या नाहीत तर वेगवेगळ्या माध्यमांकडून सुद्धा त्या आमच्याकडे येत होत्या. कारण बरेचसे माध्यमं सुद्धा आम्हाला हे करायचे की अशा काही स्थानिक पातळीवर आम्ही मीडियामध्ये ज्या वेळेला आम्ही चर्चा करत असतो त्यावेळेला अशा पद्धतीची जी रियालिटी, तर त्यानुसार आपण जात आहोत.
रियालिटीचे
याच्यामध्ये कुठेही पैसे वाचवणं किंवा या सगळ्या बाबींचं हे नाहीये.
पण किती पर्सेंट असेल?
आम्ही आतापर्यंत आम्हाला याच्या संदर्भातला एक रफ पर्सेंटेजची आयडिया आलेली नाहीये, कारण आत्ता ज्या मी 5 बाबी नमूद केल्या याच्या संदर्भामध्ये पुढच्या 10 दिवसामध्ये आम्हाला प्राथमिक अंदाज येईल की याच्यामध्ये किती, कारण साधारणपणे तुम्ही बघितलं तर उदाहरण मी देते, लग्नाचा सीझन आता आटपलेला आहे, याच्यामध्ये इंटर मॅरेजेस किती झाले याचा डेटा आज आमच्याकडे असणं हे प्रॅक्टिकली शक्य नाहीये. तो पुढच्या 10 दिवसामध्ये साधारणपणे आमच्याकडे येऊ शकतो. तुमचे सरकारी नोकरी लागलेले लाभार्थी किती आहेत ही आम्हाला एक स्क्रुटिनी आज आम्ही ही इनिशिएट करतोय, त्याच्यामुळे पुढच्या एक 10-15 दिवसामध्ये आम्हाला रफली किती पर्सेंटेज असेल हे याच्यातून आमच्या समोर येईल.
ताई, बीडचे सरपंच, मसाजोगचे सरपंच आहेत संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात संपूर्ण राज्यामध्ये खळबळ उठलेली आहे. याच्यामध्ये खासदार बजरंग सोनवणे यांनी एक दावा केलाय की 11 तारखेला वाल्मिक कराड यांच्यावरती खंडणीचा FIR होतो आणि 12 तारखेला वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंच्या कार्यालयात पोलिसांना येऊन भेटलेत, असा एक दावा बीडच्या खासदारांनी केला.
याच्यामध्ये आमच्या सगळ्यांची एक भावना आहे की जे त्या सरपंचांसोबत झालं, कैलासवासी संतोष देशमुख सोबत झालं, त्यांच्या कुटुंबासोबत झालं, हे चुकीचं आहे. साधारणपणे सरकार म्हणून मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सर्व लोकप्रतिनिधींची भूमिका ही आहे की त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे.
त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं राजकारण किंवा वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा होणं न होणं, काहींना त्या ठिकाणी रोज माध्यमांसमोर येण्याचं सुद्धा हे झालेलं आहे. साधारणपणे सरकार म्हणून आमची भूमिका ही आहे की त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, ज्यांच्यावर त्या ठिकाणी अत्याचार म्हणजे जे मृत्युमुखी झालेले आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे. या व्यतिरिक्त काही भूमिका ही त्या ठिकाणी सरकारची नाही. जे वेगवेगळ्या पद्धतीनं राजकारण करत आहेत ते त्यांच्या पद्धतीनं करतच राहणार आहेत. त्यामुळे त्याबाबत मी काही खऱ्या अर्थानं बोलून वेळ घालू इच्छित नाही. सरकार म्हणून आमची भूमिका ही आहे की त्या संतोषजी देशमुख आहेत यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. त्यांची मुलगी असेल, त्यांचं संपूर्ण कुटुंब असेल, हे माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जे आहेत त्यांच्या संपर्कामध्ये आहे आणि त्यांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून जी योग्य ती पावलं आहेत, कारवाई आहे ती शासनाकडून केली जाते.
काही मग सत्ताधारी बाकावरचा अपक्ष जो आहे तो राजकारण करतोय का? कारण की सुरेश धस असतील, प्रकाश सोळंके असतील, हे धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्यावा अशी मागणी करतात आहे.
मी आपल्याला म्हटलं की जे त्या बाबतीमध्ये राजकारण करत आहेत त्याबद्दल मी काही फार वेळ घालू इच्छित नाही. आमची शासन म्हणून भूमिका ही आहे की त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या पद्धतीने जी योग्य पावलं आहेत ते शासन उचलत आहे.
ताई, हिंदी हिंदी बता दीजिए, आज बैठक हुई है।
मुख्यमंत्री माझी लाडकी बहन ये जो योजना है, इस योजना में हमें कुछ पिछले 1-1.5 महीने से जो कुछ कंप्लेंट्स है वो प्राप्त हुई है और वो जो कंप्लेंट्स है उस बेस पे हमने हमारा जीआर में जो कुछ रूल्स एंड रेगुलेशंस जो उसमें इंक्लूड किए हैं उसी मुताबिक जो है हम कुछ वेरिफिकेशन, क्रॉस वेरिफिकेशन आगे के कुछ दिनों में करने वाले हैं. उसमें IT department के साथ इनकम का क्रॉस वेरिफिकेशन हो, जो फोर व्हीलर व्हीकल्स हो उनका ट्रांसपोर्ट डिपार्टमेंट के साथ क्रॉस वेरिफिकेशन हो, आधार और नेमिंग का क्रॉस वेरिफिकेशन है और ये सब जो चीज़ें हैं वो हम करने वाले हैं. यहाँ पे जो पात्र हमारे लाभार्थी है उनमें उनको इस बात से कोई भी चिंता रखने की ज़रूरत नहीं है. हमें ज़्यादा से ज़्यादा लाभार्थियों को लाभ देना ही है, लेकिन कुछ जो कंप्लेंट्स हमारे पास आए हैं उसी के मुताबिक हम कुछ यहाँ पे वेरिफिकेशंस करने वाले हैं और जल्द से जल्द ये वेरिफिकेशंस है उस मुताबिक आगे की जो प्रोसीजर है वो की जाएगी.
ताई, अब तक Complaint किस तरह की आई है?
Thank you.
कंप्लेंट जो आई है वो
कंप्लेंट्स कुछ है जो डबल एप्लीकेशंस के कंप्लेंट्स है, कुछ कंप्लेंट्स ऐसे हैं कि जो मैरिज के बाद, जो इंटर स्टेट मैरिज के बाद जो वहाँ पे जो रीलोकेट हुए हैं उनके कुछ कंप्लेंट्स है, कुछ इनकम सोर्स के कंप्लेंट्स है, ऐसे कुछ कंप्लेंट्स आए हैं. तो जो भी हम आगे क्रॉस वेरिफिकेशन करने वाले हैं वो उस कंप्लेंट्स के आधार ही रहने वाला है.
कुछ लोगों के फॉर्म जो पात्र हुए थे, लेकिन उन्हें अब तक जो है एक भी पैसे गए नहीं, तो वो लोग इंतजार कर रहे हैं।
नहीं, उनमें कुछ टेक्निकल भी है. हमने आज जो दिसंबर महीने का जो हमारा डीबीटी प्रोसीजर हुआ है उसमें तकरीबन 10 से 12 लाख जो आधार सीडिंग अकाउंट्स नहीं हुए थे उनको भी हमने इस बार लाभ दिया है, तो वो प्रोसीजर भी है, वो भी जारी है.
मैम, साल के पहले दिन ही महिला से
Thank you.
ताई, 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 ताई.
मैं ताई ताई
नाही, त्या संदर्भामध्ये जो योग्य तो निर्णय ते राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, आमचे प्रदेश अध्यक्ष जे आहेत ते घेतील आणि लवकरात लवकरच ज्या ज्या जिल्ह्याला आहे त्यांचे त्यांचे पालकमंत्री नियुक्त.
ताई, वसई में साल के पहले।
23 साल के पहले दिन ही वसई में एक महिला के साथ बलात्कार हुआ है. विपक्ष कानून व्यवस्था पर सवाल खड़े कर रहे हैं.
नहीं, हम ऐसी घटनाओं का निषेध ही करते हैं और मैंने उस वसई की घटना के बारे में मेरे पास ज़्यादा जानकारी है नहीं. मैं तुरंत ही इस आप प्रेस इंटरेक्शन के बाद उसके बारे में जानकारी लूंगी, वहाँ के लोकल जो पुलिस ऑफिसर्स रहेंगे उनसे, और जो भी हमें वहाँ पे करने की ज़रूरत होगी वो हम निश्चित रूप से करेंगे.
आरोपी फरार बताया जा रहा है.
आज की मंत्रिमंडल की बैठक में हमने एक निर्णय लिया है कि हमने जो मनोधैर्य की जो स्कीम है उसमें हमने कुछ चेंजेस, पॉजिटिव चेंजेस जो है उनमें हमने लाए हैं. जो लाभार्थी, जो जिनके साथ, जो पीड़ितों के साथ ऐसे जो घटनाएं हैं वो होती है, उनको तुरंत से तुरंत हमारे मनोधैर्य योजना का जो एक सपोर्ट है, फाइनेंशियल सपोर्ट, वो मिलने के लिए जो कुछ निकष है उनमें हमने पॉजिटिव बदलाव लाए हैं. तो वसई हो या पिछले कुछ दिनों में जो एक दो घटनाएं हुई उसमें भी हम ज़्यादा से ज़्यादा ये मनोधैर्य स्कीम का जो उनको बेनिफिट है वो देने की कोशिश कर रहे हैं.